आपण पाहताय आसरा मीडिया. वाचाल तर वाचाल.
प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष व राज्याचे कॅबिनेट मंत्री ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू यांनी बुलढाणा जिल्ह्यातील पातुर्डा इथं केलेल्या शेतकरी हक्क परिषदेत केलेलं वक्तव्य सध्या राज्यभर चर्चेचा विषय ठरत आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्यांच्या संदर्भात बोलताना त्यांनी म्हटले, अरे आत्महत्या करण्याऐवजी एखाद्या आमदाराला कापून टाका. या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली आहे. शेतकऱ्यांच्या अडचणींबद्दल बोलताना भावनिक आवेशात त्यांनी हे विधान केलं असल्याचं त्यांच्या निकटवर्तीयांनी सांगितले. त्यांनी मात्र त्यांच्या शब्दांना हिंसात्मक स्वरूप मिळाल्यानं विरोधकांसह सत्ताधारी भाजप नेत्यांनीही यावर जोरदार टीका केली आहे. भाजपचे आमदार प्रवीण दरेकर यांनी म्हटलंय की शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर उपाय सुचवणं हे मंत्री म्हणून त्यांचं कर्तव्य आहे, हिंसेचा पुरस्कार नव्हे. तर कृषी मंत्री दत्तामामा भरणे यांनी लोकप्रतिनिधींविरोधात अशी भाषा वापरणं हे लोकशाहीला शोभणारं नाही असं वक्तव्य केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे रोहित पवार यांनी देखील शेतकऱ्यांच्या वेदना जरी खऱ्या असल्या तरी अशा शब्दांमुळे चुकीचा संदेश जातो असं सांगितलंय. दरम्यान बच्चू कडू यांनी नंतर स्पष्टीकरण देताना सांगितले, माझा हेतू कोणावर हिंसेचा नाही, तर शेतकऱ्यांनी झुकू नये, लढा द्यावा असा संदेश होता. मात्र त्यांच्या या वक्तव्यानं राज्यात नवा राजकीय वाद पेटला आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Aasara Media News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.